आपण पाहतात Muktidata News channel. Ayushman Sarvesh Anilrao Bawane यांचा नागरी सत्कार. आज दिनांक दहा मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय सुभाषराव ढाले यांच्या निवासस्थानी सर्वेश अनिलराव बावणे यांनी यू पी एस सी चोवीसमध्ये पाचशे तीन रँक पास करून उत्तीर्ण झाल्याबद्दल त्यांचा दिग्रस येथे जाहीर सत्कार करण्यात आला. त्यांचे शिक्षण दिग्रस येथेच झाले असून ते सर्वांच्या परिचयाचे आहेत. वयाच्या चोवीसव्याच वर्षी त्यांनी U P S C pass केल्याबद्दल त्यांचा भव्य नागरी सत्कार करण्यात आला.
ते डॉक्टर सर्वेश यांच्या यू पी एस सी दोन हजार चोवीस यामध्ये पाचशे तीन रँक घेऊन भारताचे नाव लौकिक केले, तसेच आपल्या दिग्रसचे सुद्धा नाव लौकिक केले. त्यांच्यासाठी आपण इथे आले, त्याबद्दल मी स्वागत करतो.
मी व्यवसायाने डॉक्टर आहे. माझं शिक्षण दिग्रस येथे विद्यानिकेतन इंग्लिश स्कूलमध्ये झालं आहे. त्यानंतर मी M B B S N K P Salve institute नागपूरमधनं M बी बी एस केलं. दोन हजार तेवीसमध्ये मी पहिल्यांदा अटेम्प्ट दिला, तेव्हा इंडियन ट्रेड सर्व्हिसमध्ये माझं सिलेक्शन झालेलं. दोन हजार चोवीसमध्ये दुसऱ्या अटेम्प्टमध्ये पाचशे तीन रँक घेऊन मला इंडियन फॉरेन सर्व्हिस भेटण्याची अपेक्षा आहे. होतं त्यांनी लहानपणापासून प्रोत्साहन देतो. त्यांनी मामा लोक पण लहानपणापासून सांगत सांगायचे की कलेक्टर वगैरे असते काही, आणि वडिलांनी पण. हे एक स्वप्नपूर्तीसारखं क्षण आहे माझ्यासाठी, कारण की सगळ्यांचे स्वप्न पूर्ण करण्यात मी अ, यशस्वी झालो.
नाही, तुमचा आदर्श आता दुसऱ्या तरुणांना घ्यायचा आहे, तर त्यांना काय सांगाल, कसं तुमच्या अ, जसं यशस्वी व्हायचं आहे तर त्यासाठी त्यांनी काय केलं पाहिजे?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या परीक्षेमध्ये लागते डेडिकेशन आणि एक कन्सिस्टन्सी खूप महत्त्वाची असते. आणि त्यानंतर ही जी परीक्षा आहे ही तुमची मेंटल आणि पर्सनॅलिटी टेस्ट करते, तर त्यासाठी तुम्हाला त्या एक्झामचा जो सार आहे तो जाणून घेणे जास्त महत्त्वाचं आहे. त्याचा अनालिसिस करणे, सिलेबस काय आहे, प्र परीक्षा प्रश्न कसे येतात, ते जर माहीत झालं तर ही परीक्षा सॉल्व्ह करणे, जर तुमच्याकडे डेडिकेशन आहे आणि जर तुमच्यामध्ये क्षमता आहे की बसायची, अभ्यास करायची, तर इझी पडून जाते. आणि वेगवेगळ्या टप्प्यांमध्ये वेगवेगळी स्ट्रॅटेजी असली तर खूप महत्त्वाचं आहे. प्रीमध्ये वेगळी स्ट्रॅटेजी लागते, मेन्समध्ये आणि इंटरव्ह्यूसाठी. तर ही स्ट्रॅटेजी आपली स्वतःची असायला पाहिजे आणि स्वतःच्या स्ट्रेंथ्स आणि विकनेस जाणून घेतल्यावरच ही एक्झाम थोडी सोपी जाते.
बरं.
कलेक्टर झाले, म्हणजे I F S झाले तुम्ही. तुम्ही I F S झाल्यानंतर त्या दिग्रसकरात जे काही लहान गरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी तुमच्या मनात काही विजन आहे का? ज्यांना काही परिस्थिती नाही त्यांच्यासाठी तुमच्या मनात काही विजन आहे?
नाही, जे कोणी असेल, जे कोणी गरजू मुलं असेल, ज्यांना काही पण मार्गदर्शन लागत असेल, ते केव्हाही माझ्याकडे येऊ शकतात. मी त्यांना मदत करण्यासाठी केव्हाही तत्पर.
मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.